केंद्र सरकार कडधान्यामध्ये आत्मनिर्भर होण्याची गर्जना करत असले तरी सरकारने आपले धोरण बदलले नाही तर कडधान्य आयात पुढच्या सहा वर्षात दुप्पट होऊ शकते, असा धोका जाणकार व्यक्त करतायत. सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी धोरण आखावे, अशीही सूचना केली जाते. भारताची वाढती लोकसंख्या पाहिली तर दोन हजार तीस पर्यंत भारताची कडधान्याची मागणी चारशे लाख टनांपर्यंत पोहोचणार आहे. पण शेतकऱ्यांना इतर पिकांच्या तुलनेत कडधान्य पिकांच्या उत्पादनातून फारसा परतावा मिळत नाही. त्यामुळे शेतकरी या पिकांची लागवड कमी करतायत. गव्हाचा विचार केला तर गहू उत्पादनातून कडधान्य पिकांच्या तुलनेत जवळपास पन्नास टक्के जास्त परतावा मिळतो. हरभरा आणि मसूर उत्पादनातून मिळणारा परतावा गहू उत्पादनातून मिळणाऱ्या परताव्यापेक्षा निम्मा असतो, असे कडधान्य उद्योगांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांची उत्पादन वाढीपेक्षा शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला तरच शेतकरी या पिकांच्या उत्पादनावर टिकून राहतील. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना कडधान्य पिकांच्या उत्पादनातून चांगले उत्पन्न कसे मिळेल यावर जोर द्यावा. असे झाले तर शेतकरी हे उत्पादन वाढवतील, असे कृषी मूल्य आणि किंमत आयोगाचे अध्यक्ष विजय पॉल शर्मा यांनी सांगितले. कृषी मूल्य आणि किंमत आयोगाचे माजी अध्यक्ष अशोक गुलाटी यांनी सांगितले की सरकारने कडधान्याबाबतचे आपले धोरण बदलले नाही तर दोन हजार तीस पर्यंत कडधान्याची आयात आठ ते दहा लाख टनांनी वाढू शकते. देशातील कडधान्य उत्पादन वाढीसाठी सरकारने पंजाब आणि हरियाणासारख्या एक पीक पद्धतीत असलेल्या राज्यात पाच वर्षांच्या पीक बदलासाठी अनुदान द्यावे. या राज्यांमध्ये कडधान्याची उत्पादकता जास्त आहे. पंजाबने नुकतेच शेतकऱ्यांना भाताऐवजी इतर पिकांची लागवड करण्यासाठी एकरी सात हजार रुपयांचे अनुदान जाहीर केले. केंद्राला जर वाटत असेल की पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांनी कडधान्याचे जास्त उत्पादन घ्यावे तर केंद्रानेही एकरी सात हजारांचे अनुदान शेतकऱ्यांना द्यावे. तसेच शेतकऱ्यांना शंभर टक्के खरेदीची हमी द्यावी, असेही गुलाटी यांनी सुचविले. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्र्यांनी अनेकदा कडधान्यामध्ये भारत आत्मनिर्भर करण्याची घोषणा केली. भारतात कडधान्य उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असले तरी काही प्रमाणात आयात करावी लागते. पण केंद्राच्या धोरणामुळे सतत कडधान्याचे भाव कमी राहत आहेत. त्यामुळे शेतकरी कडधान्याऐवजी इतर पिकांकडे वळतायत. आता हा भविष्यासाठी धोका असल्याचे अभ्यासक सांगतायत. त्यामुळे सरकारने वेळीच आपले धोरण बदलावे अशी देखील मागणी केली जाते.